नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना फणसाच्या घोट्याची भाजी दाखवणार आहे. हे बघा, या फणसाच्या घोटी आहेत, काय बिया बोलतात, काय घोट्या बोलतात, त्याची मी तुम्हाला भाजी दाखवते साध्या पद्धतीत. चला मग आपण हे फोडून घेऊया. हे बघा, आता ही एक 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 ना आपण ना फोडून घेऊया. हे बघा, अशी फोडून घ्यायची. हे बघा, हे बघा किती छान बी आहे बघा. आता ही ना अशा पद्धतीने मी सगळ्या फोडून घेते. हे बघा, फणसाच्या घोट्या ना हे बघा मी फोडून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आणि त्याच्यासाठी साहित्य दाखवते. हे बघा, हे फणसाच्या घोट्या आहेत. हळद घेतली अर्धा चमचा, मालवणी मसाला घेतला एक चमचा, गरम मसाला घेतला आहे मी एक अर्धा चमचा, आमचं गोडं वाटण आहे, आलं लसूण आहे, टमॅटो घेतले एक, कांदा मोठा एक घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी कुकर ठेवलेलं आहे गॅसवर, याच्यामध्ये मी तेल घालते आणि कारण पातेल्यामध्ये ना या गोट्या शिजणार नाही म्हणून आपण कुकरमध्ये लावू आणि दोन शिट्या झाल्यावर ती भाजी होईल. कारण पातेल्यामध्ये ना हे गोट्या कशा कडक असतात ना, ते शिजणार नाही म्हणून मी कुकरमध्ये लावणार आहे. हे बघा, तेल ठेवलेलं आहे मी, दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकते कांदा. हे बघा, कांदा चांगला शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये एक टोमॅटो टाकते आणि मस्त भाजी होती, तुम्ही करून बघा. अशी साध्या पद्धतीची भाजी बनवायची, तिला काही जास्त वेळ लागत नाही आणि छान होते भाजी. हे बघा, आता याच्यामध्ये ना मी मीठ टाकते, मग लवकर कांदा आणि टोमॅटो शिजून जाईल चांगला. हे बघा, आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते, कारण आता फणसाच्या ना गोट्या मिळणार नाही, आता हे शेवटचे आहेत, कारण पाऊस सुरू झाला ना, मग आता काही फणस मिळणार नाही आपल्याला. आता मी कढीपत्ता टाकते. हे बघा, कढीपत्ता टाकते. आता कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता चांगला शिजून घेते. टोमॅटो कांदा शिजतोय. आणि ना सगळ्यांनी ना आम माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करा, कारण मी ना छोटे छोटे शॉर्ट टाकते ना, त्या बारा तेरा हजार लोकं बघतात. मग त्यांनी सगळ्यांनी जर सबस्क्राईब केला ना तर माझा चॅनल जास्त पुढे जाईल आणि तुमचा सपोर्ट ठेवा असाच भरपूर. हे बघा, मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकते मी. हे बघा, मालवणी मसाल्याचा आमचा कलर बघा किती छान आलेला आहे. आणि जर कोणाला मालवणी मसाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता.
हे बघा आलं लसूण पेस्ट टाकते. आणि हे बघा हे गोडं वाटण आहे, हे मी वाटून ठेवते असं फ्रीजमध्ये. हे बघा वाटण चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये फणसाच्या गोट्या टाकते आणि मस्त भाजी होते बघा तुम्ही करून. अशी भाजी केली ना मस्त छान लागते. आणि याच्यामध्ये जर तुम्ही कोण सुकट वगैरे खात असाल ना तर तुम्ही सुकट वगैरे घातली ना तरी पण चालेल. हे बघा चांगलं आता मी परतून घेते. मी पाणी घालते आणि दोन शिट्या करून घेते. हे बघा मी कोथिंबीर टाकते, चांगलं परतून घेते आणि मग कुकर लावते. बघा किती छान कलर आलेले आमच्या मालवणी मसाल्याला. हे बघा आता कुकर लावून घेते आणि दोन शिट्या झाल्या तुम्हाला दाखवते. हे बघा दोन शिट्या झालेले आहेत, आपण भाजी बघूया. हे बघा फणसाच्या घोट्यांची भाजी बघा किती छान झालेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि कलर बघा किती मसाल्याला आलेला आहे छान माझ्या. हे बघा दोन शिट्या केल्या मी. या घोट्यांना शिजत नाही, अशा पातेल्यात तुम्ही घातली ना तर शिजणार नाही, म्हणून कुकरलाच लावायला लागतात त्या. आणि बघा किती भाजी छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. जर तुम्हाला फणसाच्या घोट्यांची भाजी आवडली असली तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.